महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 13 वर्षापासूनचा छत्रपती शिवाजी पार्क वरील दीपोत्सव हा महाराष्ट्र सरकारच्या MTDC विभागानं म्हणजे पर्यटन विभागानं हायजॅक केलाय. MTDCनं आपल्या सोशल मीडियावरच्या पोस्टमध्ये या दीपोत्सवाचा उल्लेख केला आणि तिथे मराठी माणसांनी आणि मुंबईकरांनी भेट द्यावी दिवाळीच्या निमित्तानं आणि दिवाळीचा आनंद लुटावा अशा प्रकारचं आवाहन केलं. पण मनसेचा मात्र या दीपोत्सवाच्या आयोजनामागं काही उद्देश आहे, त्यांचा काही हात आहे, त्यांना श्रेय द्यावं असं अजिबात MTDCला वाटलं नाही. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्र सरकारचं पर्यटन मंडळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांचे नेते आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये वाद झालाय. श्रेय मनसेचंच आहे, पण ते श्रेय द्यायला महाराष्ट्र सरकार अजिबात तयार नाही असं साधारणतः या महाराष्ट्र सरकारच्या पर्यटन विभागाच्या वेबसाईटमध्ये म्हणजे वेबसाईटला जोडलेल्या लिंकवरून दिसतं. याशिवाय त्यांनी एक्सवर ज्या पोस्ट केल्या सोशल मीडिया त्यावरून दिसतं. पण मनसेची नेमकी या संदर्भातली प्रतिक्रिया काय, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
स्वतःच्या नावाने ही एक प्रकारची जाहिरातबाजी आहे का नाही आहे? सामान्य माणसाला बघणाऱ्याला काय वाटेल? म्हणून आमचा एक महाराष्ट्र सैनिक म्हणून संताप आहे की निदान मनाचा मोठेपणा दाखवून त्यात एक जर वाक्य मेन्शन केलं असतं की राजसाहेब ठाकरे यांच्या कल्पनेतून हा गेली 13 वर्ष, माहिती तरी नीट घ्या आणि पहिलं खोटी माहिती देऊ नका. 17 ते 22 फटाक्यांची आतिषबाजी 17 ते 26 आहे, रोज संध्याकाळी 7:30 वाजता आहे. कालही पाऊस पडला होता तेव्हा सुद्धा रात्री 8 वाजता, कारण तो पावसामुळे थोडं उशिरा झालं म्हणून रात्री 8 वाजता फटाक्यांची आतिषबाजी झालेली आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दीपोत्सवाचं शिवाजी पार्कमध्ये उद्घाटन केलं दोन भावांच्या मनोमिलनानंतर उद्धव ठाकरे यांनी. पूर्वी दीपोत्सव व्हायचा, पण उद्धव ठाकरे कधीही या दीपोत्सवाला हजेरी लावायचे नाही, कारण दोन भावांमध्ये राजकीय शत्रुत्व होतच, पण कौटुंबिक खूप मोठा दुरावा होता. पण मनोमिलनाचं एक नवं पर्व ठाकरे कुटुंबियांमध्ये सुरू झालं आणि उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांना मोठ्या मनानं दीपोत्सवाचं उद्घाटन करायला 17 ऑक्टोबर रोजी बोलावलं आणि मोठ्या आनंदानं दोन्ही कुटुंब एकत्र आले. हा सोहळा आपण पाहिला. तिथली आतषबाजी 17 ऑक्टोबर ते 26-27 ऑक्टोबरपर्यंत सुरू असते, पण महाराष्ट्र पर्यटन मंडळानं तिथेही चुकीचा दाखला दिल्याचं मनसे नेत्यांनी म्हटलंय की 22 ऑक्टोबर पर्यंतच तुम्ही याची मजा लुटू शकता. जो दीपोत्सव होतो तो मराठी मनाला सुखावणारा असतो. शिवाजी पार्कमध्ये अनेक लोक या दिवसांमध्ये आवर्जून भेटी देतात, सेल्फी काढतात, फोटो काढतात. संध्याकाळच्या सुमारास फटाक्यांची आतषबाजी होते. ऐन पावसात सुद्धा अभ्यंकर म्हणाले की फटाक्यांची आतषबाजी झाली. मराठी माणसासाठी हा मनसेकडून अराजकीय हा दीपोत्सव साजरा केला जातो. तसे त्यांचे आकाशकंदील मनसेचे असतात, पण एकदा त्याचं उद्घाटन झालं की नंतर मात्र तुम्हाला तिथे कुठेही राजकीय कार्यक्रमांचं आयोजन झालेलं दिसत नाही. हा शिवाजी पार्कचा सगळा परिसर हा दिव्यांनी उजळून निघतो, हजारो दिव्यांनी उजळून निघतो. आकाश चमचमणारे, सुखावणारे डोळ्यांना आकाशकंदील तिथे लावलेले असतात. मोठ्या प्रमाणात मराठी माणूस, इव्हन हिंदी भाषिक सुद्धा या शिवाजी पार्कला भेटी देतात, सहकुटुंब संध्याकाळी फिरायला येतात आणि ही नेत्रदीपक रोषणाई बघून त्यांचं मन हृदय हे सुखावून जातं. दिवाळीच्या दिवसातला अत्यंत हा आनंद देणारा प्रकार आहे. पण तरी सुद्धा मनसेचे नेते पर्यटन विभागाच्या या खोडसाळपणाला म्हणा किंवा त्यांच्या या श्रेयवाद्याच्या लढाईला म्हणा कंटाळलेले आणि त्यांनी थेट शरसंधान साधलं हे महाराष्ट्र सरकारवर. एक्स पोस्टमध्ये काय म्हटलंय तर त्याचे काही स्क्रीनशॉट्स आपण पाहूया. या स्क्रीनशॉटवरून, एक्स पोस्टवरून आपल्याला लक्षात येतं की या दीपोत्सवाचं आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना जरी करत असली आणि लोकांना त्याची माहिती जरी असली तरी त्यांच्या सोशल मीडियावरच्या पोस्टमध्ये त्याचा कुठेही उल्लेख केला नाही आणि हीच बाब मनसेला खटकणारी आहे. आणि म्हणून अभ्यंकरांनी त्यावर थेट प्रतिक्रिया माध्यमांना दिली की मुळात तुम्ही त्याचा प्रचार करता, प्रसार करता, या दीपोत्सवाचं तुम्ही मार्केटिंग करू पाहता पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, पण तुम्ही तिथे श्रेय मात्र मनसेला द्यायला पाहिजे. मनसेचे नेते MTDCला उत्तर देताना सोशल मीडियावरच्या पोस्टमध्ये असेही म्हणतात की मराठा भाषेच्या संदर्भात सुद्धा मनसे छान कार्यक्रम आयोजित करतात, या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात, भविष्यात सुद्धा उपक्रम हे आयोजित केले जातील, पण तुम्ही त्याचं मार्केटिंग करा, लोकांसमोर ते आणण्याचा जरूर प्रयत्न करा, पण कुठेतरी मनसेचं नाव तिथे द्या, मनसेला श्रेय सुद्धा द्या, इतकीच माफक अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पण या सगळ्या MTDCच्या आणि पर्यटन विभागाच्या उगाचच्या खटाटोपामुळे मनसेच्या नेत्यांना मात्र त्यावर टीका करण्याची आयतीच संधी मिळाली, कारण आयोजनामागचं संपूर्ण श्रेय मनसे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचं आणि राज ठाकरे यांच्या कल्पनेतनं हा दीपोत्सव शिवाजी पार्कमध्ये आयोजित केला जातो, साजरा केला जातो. निर्मितीच मुळात त्यांची आहे. पण तुम्ही एक लक्षात घ्या की मुंबईमधल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अत्यंत वेगवेगळे वाद पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि दिवाळीचा जरी सण असला तरी राजकीय नेते एकमेकांवरती दिवाळीच्या दिवसात सुद्धा कुरघोडी करताना आपण माध्यमांमध्ये सातत्यानं पाहतोय. आणि या दीपोत्सवाच्या निमित्तानं हा एक मुद्दा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर हा असा उभा ठाकलेला आपल्याला ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या दिवसात आपल्याला पाहायला मिळाला. याचं कदाचित पुढे याचं राजकारण होईल आणि या दीपोत्सवामुळे मराठी माणूस काही एकवटतो आहे का आणि मराठी माणूस हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे जाईल का आणि एक गठ्ठा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मतदान करेल का? हे दोन भावांच्या एकत्र येण्यामुळे या सगळ्या मुद्द्यांवर सातत्यानं राजकारणात चर्चा होते. भाजप त्याला म्हणतायत की कुठलाही ठाकरे ब्रँड नाही, जो बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड होता तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे या दोन भावांनी एकत्र आल्यामुळे जो काही ठाकरे ब्रँड तयार होता तो खरा नव्हे आणि त्याचा कुठलाही फटका भाजपला बसणार नाही. एकनाथ शिंदे यांचा पक्ष म्हणतो की दोन भावांच्या एकत्र येण्याचा आनंद आहे, पण त्याचा कुठलाही राजकीय नुकसान महानगरपालिकेच्या निवडणुकीत किंवा राजकारणात आम्हाला होणार नाही. या दीपोत्सवाशी आपण हे सगळे जर मुद्दे जोडून घेतले तर आपल्याला लक्षात येईल की राजकारण कुठल्या कुठल्या दिशेनं भरकटतं जातं, वळतं, त्याला कुठली दिशा मिळते आणि कुठले कुठले मुद्दे ऐन दिवाळीत सुद्धा चर्चेला येऊ शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा NavaRashtra डिजिटलचे. या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप धन्यवाद, नमस्कार. दिवाळीच्या पुन्हा एकदा NavaRashtraच्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.